किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे फणसाची बी. जे पण व्हिडिओ टाकते मी मॅक्रोनी, पास्ता हे मे महिन्याचा आहेत आणि हा व्हिडिओ माझा जून महिन्याचा आहे. तर कसं आहे, इथे फणसाच्या बिया आहेत. तर माझी जाव मला भेटायसाठी आलेली, तर या फणसाच्या बिया जावाने दिल्यात. तर बाजूवालीनी पण दिलेल्या मला दोनदा फणस फणस पण दिलेल्या, फणसाच्या बिया पण दिलेल्या, पण ते आहे ना मी नाही खात आणि माझी मुलं पण नाही खात. तर मी दुसऱ्या बाजूवाल्या ताईंना दिल्या. माझी जाव मला भेटायसाठी आली, तिने ह्या फणसाच्या बिया आणल्या. तर बोलल्या या फणसाच्या बियाचं काय बनवू. आता भाजी वगैरे पण खूप महाग झाले, टोमॅटो वगैरे शंभर रुपये किलो झाला आहे. तर इथे ही फणसाच्या बियाची भाजी आहे. माझ्या मिस्टरांना खूप फणस आणि फणसाच्या बियाची भाजी आवडते, पण मुलं खात नाही. तरी पण मी व्हिडिओ बनवते, कारण भाजी बनवल्यानंतर बाजूवाल्या ताईंना पण देईन. तर आता महागाई एवढी झालेली आहे, टोमॅटो वगैरे भाजी वगैरे खूप महाग झालेली आहे. तर मी काय करणार आहे, याचा व्हिडिओ बनवणार आहे. तर तुम्ही मला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर आजची रेसिपी ही फणसाच्या बियाची आहे. तर मला यूट्यूबवरमध्ये मुंबईला पण बोलवलेली, तर तिथे पण तुम्ही मला सपोर्ट केला तर मी जाईन, नाही तर नाही जाणार. तर इथे आहे ना आपण या बियांचे साले पहिल्यांदाच काढून घ्यायची, नाही तर बॉईल केल्यानंतर पण निघतात, पण ह्या सुकलेल्या बिया आहेत. तर ह्या पण तिने आहे ना तिला गावावरून आलेल्या आहेत. तर तुम्ही प्लीज मला नेहमी कमेंट करा, मी वाट बघत असते तुमच्या कमेंटनी. मी हजार सबस्क्राईब आहेत, पण व्हिडिओ माझा शंभर लोकच बघतात. तर प्लीज प्लीज तुम्ही आहे ना माझा व्हिडिओ बघत जा आणि मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तुम्ही मला सपोर्ट करा, लाईक शेअर करा, कमेंट करा, नेहमीच माझा व्हिडिओ बघत जा आणि किप्स करू नका, लाईक करत जा. म्हणजे मी फुरला व्हिडिओ बनवायला मला पण तेवढी खुशी होईल, कारण तुम्ही कमेंट करताय त्या खुशी मुलं मी अजून व्हिडिओ बनवेन. तर इथे आहे ना आपण हाताच्या साहाय्याने पण काढू शकतो. बघा मी असे सालं काढलेली आहे. तर मी आता सुरी घेणार, ह्या सुरीने पण कट करायच्या, कारण बॉईल झाल्यानंतर चिपचिपे होतात. आणि माझे सबस्क्राईब तुम्ही कुठं पण असणार तर सगळ्यांनी ठीक असा आणि मला नेहमीच तुम्ही कमेंट करत जा. तुमच्या कमेंटनी माझा दिवस जातोय. इथे बघा खूप असे छान निघत आहेत बियाची सालं.
इथे बघा फणसाच्या बिया अशा छान स्लो गॅसवर शिजवून घ्यायच्या. सालं काढलेले आहेत आणि एक ते दोन मिनिटात शिजलेले आहेत. इथे गॅ इथे गॅसवर तवा ठेवलेला आहे. इथे सुका खोबरा आहे, तो भाजून घ्यायचा. एक अर्धी वाटी आहे. छान असा गोल्डन कलर करून घ्यायचा. तर स्लो गॅस केलेला आहे. इथे गोल्डन कलर करायचा. माझ्या सबस्क्राईबला माझी विनंती आहे की जो पण फॅमिली सोडून दूर जातो तो लवकरच आपल्या फॅमिलीत जायचं, नाही तर माणूस लय लालची असतो की माझा हा काम झाल्यानंतर मी जाण, दुसरा काम झाल्यानंतर. पण तसं नसतं. आपल्या फॅमिलीला कोणीच कोणच सपोर्ट नाही करत. एक बाई रडत असली तर बाजूची बाई बोलत नाही की का गं बाई रडतीस. तर बघा इथे गोल्डन कलर झालेला आहे. तर तुमचा जेवढा लवकर होईल काम तेवढा लवकर करा आणि तुमच्या फॅमिलीत जा, कारण तुमची फॅमिली वाट बघत असते. इथे गोल्डन कलर झालेला आहे आणि हा खोबरा इथे काढून घ्यायचा. इथे मी शेंगदाणा भाजून ठेवलेलं, कारण पावसाच्या दिवसात आहे ना शेंगदाणं खराब होतात, पण त्यांना तरी पण मी गरम करून घेते आहे. तर इथे बघा हे गोल्डन कलर झालेला आहे, छान असा खरबूज झालेला आहे. आपण हे इथे काढून घ्यायचं. आणि हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे, पूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला समजेल यात. इथे फुटाणा आहे ते एक वाटी, ते पण छान असं खरबूज भाजून घ्यायचं आणि गॅस जरा स्लो करायचा, नाहीतर आहे ना जळून जाणार आहे. चव एक नंबर येते. नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने अशी भाजी करा फणसाच्या बियाची, खूप एक नंबर टेस्ट येतो. आणि माझ्या रेसिपी साधे साधे असतात, घरच्या घरीच आपल्या या साहित्य असतात, अशा रेसिपी असतात. प्लीज तुम्ही बघत जा आणि कमेंट करा आणि मला तेवढा तुम्ही सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टचीच गरज आहे सगळ्यांच्या. इथे बघा छान असा खरबूजपणा आलेला आहे आणि भाजलेला आहे. तर इथे आपण हे फुटाणं आहे ते काढून घ्यायचं.
इथे धना आहेत एक चमचा. स्लो गॅस करायचं नाही तर जळून जाणार. हे पण गोल्डन कलर झालेलं आहे, ते पण काढून घ्यायचं. इथे सफेद तिल आहेत एक चमचा, ते पण छान असं भाजून घ्यायचं. स्लो गॅसवर छान असा गोल्डन कलर झाल्यानंतर काढून घ्यायचं. तर इथे गोल्डन कलर झालेला आहे. सगळे भा मसाले भाजलेत. आता लास्टला इथे कांदा राहिलाय, एक मोठा कांदा घेतलाय चिरून. छान असं स्लो गॅसवर घ्यायचं. आणि बघा व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते, दोन ते तीन तास व्हिडिओ बनवायला लागतंय, एडिट करायला लागतं. आणि माझ्याकडे कॅमेरा पण नाही आहे, मोबाईल आहे. तर प्लीज माझ्या व्हिडिओला जास्त शेअर करा, लाईक करा तुम्ही. कांदा छान असा गोल्डन कलर करून घ्यायचा. जेवढं तुम्ही स्लो गॅसवर भाजणार तेवढा टेस्ट उतरणार त्या भाजीमध्ये.
इथे बघा आता लालसर झालेला आहे कांदा, इथे आपण काढून घ्यायचा. तर इथे कांदा झालेला आहे, काढून घ्यायचा तव्यातून आणि थंड झाल्यावर मिक्सरवर वाटून घ्यायचा. इथे मसाला गार झालेला आहे, तर मिक्सरला छान असा पिसून वाटून घ्यायचा. इथे दोन ते तीन चम्मच पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही. इथे बघा मिक्सरला मिक्सरला मसाला छान असा पिसून घेतलेला आहे. इथे एक चमचा घी पण टाकलाय, टेस्ट आला पाहिजे आणि टेस्ट येतो, खूप छान या भाजीला टेस्ट येतो ह्याच्यासाठी. आणि अर्धी चमचा त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल छान असं करकरवून गरम झालं पाहिजे. तेजपत्ता एक, दोन ते तीन काले मिरे आहेत. तेल छान असं करकरवून गरम झालेलं आहे, तर आपण हा मसाला मिक्सरवर वाटलेला आहे तो त्याच्यामध्ये तेलावर परतून घ्यायचा. तर इथे बघा तेलावर छान असं परतलेलं आहे. आपण सुके मसाले टाकून घ्यायचं. इथे हल्दी पावडर आहे, धना पावडर आहे, काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, काला मसाला आहे आणि कस्तुरी मेथी आहे. या मसाल्याने ना टेस्ट खूप छान येते. आपण हे पण मसाला तेलावर छान असं परतून घ्यायचं.
इथे बघा मी या बिया बॉईल केलेल्या आहेत छान असा तो पाणी टाकायचा आहे याच्यामध्ये, खूप छान असा टेस्ट येतो. आणि बिया पण एकदम सॉफ्ट झालेल्या आहेत, शिजलेल्या आहेत. गरम पाणी आहे त्याच्यामुळं लवकरच उकली आलेली आहे भाजीला. इथे बघा भाजी आपली अशी परफेक्टली झालेली आहे, एकदम घट्ट पण आहे आणि टेस्ट एक नंबर आहे. इथे चवीनुसार मीठ टाकायचं, अर्धी चमचा टाकले, तुम्ही तुमच्या हिशोबाने टाका. नाही भाजी बनवायचं कारण माझ्या मिस्टरांना खूप पसंत आहे. इथे कोथिंबीर टाकायची आणि आता आपण आहे ना प्लेटमध्ये काढून घ्यायची भाजी. तुम्ही भाताबरोबर खा, भाकरीबरोबर खा, एक नंबर लागते आणि गरम गरम अशी या पावसाच्या दिवसात छान आहे भाजी. तर बघा इथे परफेक्टली भाजी झालेली आहे प्लेटमध्ये बघा, आणि घरामध्ये तर इतका छान खुशबू सुटलेला आहे. तर इथं भाजी झालेली आहे, मी कोथिंबीर टाकते. एक नंबर भाजी आहे. तुम्ही बाजरीच्या भाकरीशी खाल्ली ना, खूप टेस्ट छान आहे. ही माझ्या मिस्टरांना खूप आवडते भाजी, म्हणून मी बनवलेलं. तर इथे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खात राहा. धन्यवाद.